नमस्कार, आईचे किचन या मराठी चॅनलवर तुम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण वाल किंवा पावटा याचे मोड काढून भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी गरम पाण्यात हे वाल बारा तासासाठी भिजत घातलेले होते. बारा तासानंतर एका स्वच्छ रुमालात कॉटनच्या त्याला चोवीस तासासाठी बांधून ठेवलेले होते. चोवीस तासानंतर त्या वालाच्या वरचा जे साल आहे ते निघण्यासाठी त्याला परत एकदा गरम पाण्यात घालून ते पूर्ण छिलके काढून घ्यायला लागतात. एका पातेल्यात मी तेल घेतलेलं आहे अर्धी पळी. त्यात तेल तापल्यानंतर मोहरी, जिरे, कट करून घेतलेला कांदा
कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. हा थोडासा हिंग पाव चमचा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चांगल्या मी कुटून घेतलेल्या आहेत. हे सगळं मिश्रण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. हा बघा पावटा आपला किती सुंदर मोड आलेत पहा. छत्तीस तासानंतर ह्या पावट्याचे असे मोड येतात. आता हा पावटा मी आपल्या तडक्यात घालत आहे आणि याला मी बारीक गॅसवरती सगळं हे तडक्यात घालून सगळं मिश्रण मी व्यवस्थित तेलातच शिजवून घेत आहे पन्नास ते साठ टक्के. माझी ही पावट्याची रसभाजी तुम्हाला जर आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हा गेला टोमॅटो एक कट केलेला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. आता आपण हे मिश्रण बारीक गॅसवरती असं चालवत राहणार आहे. हे भाजी आपली तेलातच पन्नास टक्के तरी किमान शिजायला पाहिजे. तेलात शिजलेली कुठलीही भाजी चव अप्रतिम देते आणि आपल्याला जेवढं नंतर आपल्याला र रस भाजीसाठी किंवा सुक्या भाजीसाठी पाणी हवं आहे तेवढं आपण गरम करायला ठेवायचं आहे. गरम पाणी ह्यात आपण वापरणार आहोत. ही पावट्याची मोड आलेली भाजी किंवा वालाची मोड आलेली भाजी एकदा तुम्ही नक्की करून पहा. बघा किती छान मोड आपले आलेले आहे. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण लाल तिखट यात घालत आहोत. ही भाजी थोडीशी स्पायसी छान लागते, तर तिखट तुमच्या स्वादाप्रमाणेच घाला बरं, आम्हाला तर थोडंसं तिखट लागतं. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि तिखट टाक कधी कधी टाकायचं तर ज्या वेळेला आता आपण पाणी घालणार आहे त्याच्या अगोदर. हे गेली हळद, हे तीळ. ह्या वेळेला हळद आम्हाला छान सा मिळाली बरं का. आमच्या शेजारीच विद्याताईंचं स्पायसी मसाल्याचं दुकान आहे, त्यांच्याकडून आम्ही ह्या वेळेला हळद विकत घेतलेली आहे.
माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
अतिशय उत्तम दर्जाची हळद त्यांच्याकडे मिळते आणि सगळा मसाला घरात लागणारा त्यांच्याकडं छानच मिळतो.
धन्यवाद.
तर आता आपण यात गरम केलेलं पाणी घातलेलं आहे. आज आपण वालाची रसभाजी करत आहोत. जर तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी वापरा. आता आपली भाजी तयार होत आलेली आहे. एक दोन मिनिट आपण ह्याला उकळून घेणार आहोत. वरतून ही कट केलेली कोथिंबीर आणि आपली भाजी आता रेडी झालेली आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे मीठ बघा किती सुंदर भाजी तयार आहे, मस्त.